नमस्कार, मी प्राध्यापिका मेधा दाते, लेखक क्रमांक शहाऐंशी, सव्वीस मार्च. मानवता धर्म. मानवता धर्म म्हणजे समोरच्या किंवा कुठल्याही जीवाचा संवेदनशीलतेने विचार करायचा, अशी ढोबळ कल्पना आपली असतेच. पण शास्त्राला धरून बोलणारे मनू एका श्लोकात फार व्यापकतेने मानवता धर्म सांगतात. ते म्हणतात, दृष्टीपूतम पदम न्यसेत, वस्त्रपूतम जलम पिबेत, सत्यपूतम वदेद वाणीम, मनःपूतम समाचरेत. कुठलेही पाऊल टाकताना डोळ्याने पहा, मग पाय ठेवा. पाणी पिताना वस्त्राने गाळा, मग पाणी प्या. म्हणजे हे जेव्हाचं सांगतायत तेव्हा ॲक्वागार्ड वगैरे नव्हतं, तेव्हाचा विषय हा. डोळ्याने पाहून पाय ठेवणे यात सत्सद विवेक आहे, आवश्यक आहे. काळ, वेळ, परिस्थिती पाहून कोणतेही पाऊल उचला. एखादा निर्णायक क्षण असेल, मन, मान, सन्मान, प्रतिष्ठा सर्व काही धोक्यात वाटत असेल तरीही पाखंडी, तथाकथित असत्यवादी, फुशारका मारणाऱ्याचे एखादे मत खोडून काढायचे असेल तरी ते काढा. प्रसंगी आव्हान देऊन सत्याच्या बाजूने खंबीर व दमदार पाऊल टाका. ही काळाची व परिस्थितीची मागणी आहे असे समजून ते पाऊल आपण उचललेच पाहिजे, असे मनूच्या व्यापक अर्थाने त्यांनी पाऊल टाका या संकल्पनेत त्यांना अभिप्रेत आहे. दुसरे, गाळून पाणी प्या म्हणजेच रसना आपल्या नियंत्रणात ठेवा, ते ठेवून त्याप्रमाणे अन्नसेवन करा. जिव्हा लोलुप्य, मोकाट सोडू नका, हाच त्याचा मतितार्थ आहे. म्हणूनच सांगितले की अगदी पाणीसुद्धा गाळल्याशिवाय पिऊ नका. वाणीने सत्यच बोलावे, मनाला पवित्र वाटेल असे वागावे. सत्याचा एकूणच उत्तम वागण्याचा पण मनूने खूप आग्रह धरला आहे. कमी बोलावे म्हणजे सत्यवाणीकडे लक्ष राहते. प्रसंगी व्यावहारिक सत्य वाटेल अशा गोष्टीचा आश्रय घ्यावा, पण हे करताना स्वतः मात्र कधीही असत्य वक्तव्य करू नये. इथे किती घसरडी पाऊलवाट आहे हे दिसतेच. सत्याची सवय अंगवळणी पडायला अपार जागरूकतेने कष्ट घ्यावे लागतात. आपण सत्यवादी आहोत ही खुणगाठ मनाशी बांधावी आणि सत्यावर निष्ठा ठेवावी. भ्रामक लोभस परिस्थिती असत्य रूपाने सदैव खुण खुणावतच असते, पण कसोशीने भान ठेवून ते पाळावे आणि सत्यालाच साद द्यावी असे म्हणून ह्यात सूचित करत आहे. दुरान्वयाने पण दुसऱ्याचा अपमान करू नये, टिंगल टवाळी कधीही करू नये, हे टाळावे.
परमसद्गुरू श्री गजानन महाराजांनी सुद्धा या श्लोकाचा संदर्भ मानवता धर्माच्या संदर्भात केला आहे, म्हणून हा विशेषत्वाने मी श्लोक घेतला. याचाच अर्थ आपली वागणूक सत्यधर्माला अनुसरून आहे का, हे ज्याचे त्याने स्वतः पडताळून पाहावे. त्यामुळे जबाबदारी वाढतेच. सद्य परिस्थितीशी हात मिळवून करताना बहुआयामी मानवता धर्म सांभाळणे म्हणजे निमुळत्या डोंगरावरील पावसाळ्यातील निसरडी पाऊ पाऊल वाट आहे. हे सर्व इतके आव्हान सत्याच्या नैतिक पाठबळामुळे पंचसाधक स्वीकारतात आणि त्यात हे सर्व नक्की यशस्वी होतील ही खात्री आहे. वास्तविक श्रेष्ठ मानवता धर्म सांभाळल्याने कृतकृत्य होतील हे नक्कीच. आपले हिंडणे फिरणे, खाणे पिणे, चालणे बोलणे या सर्वांकडे जागरूकतेने जबाबदारीने पाहणे गरजेचे असते. कारण श्रींनी श्रींना अभिप्रेत असणारा मानवता धर्म अतिशय व्यापक आणि वैश्विक आहे. धन्य मानवता धर्म आणि धन्य त्याची व्यापक सखोलता. नमस्कार.